नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त शेवयाची खीर कशी करायची ते पाहणार आहे. आता आपण साहित्य पाहूया. इथे शेवया घेतल्यात मी, 1 वाटी शेवया घेतल्या आहेत. इथे एक कप दूध घेतलेलं आहे आणि चवीनुसार साखर घेतलेली आहे, तरी 4-5 चमचे घेतली आहेत. तुम्हाला कमी हवे असेल तर तुम्ही कमी पण घेऊ शकता. इथं किशमिश घेतलेले आहेत, वेलची पावडर आणि काजू, बदाम आणि पिस्त्याची मी अशी पूड करून घेतलेली आहे. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करू. इथं मी पातेलं गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे 3 ते 4 चमचे. मी तुम्हाला सांगायला विसरले, आपल्याला तूप पण लागेल. 3 ते 4 चमचे मी तूप टाकून घेतलेलं आहे. आणि आता काय झाले, नेमकी लाईट गेली आहे, त्यामुळे थोडं समजून घ्या. आणि आता आपल्याला इथे शेवया टाकायच्यात, आपण तुपावर छान परतून घ्यायच्या आहेत. गॅस बारीकच करायचा आहे आणि छान परतून घ्यायच्यात तुपावर. तुपावर छान परतायचे आणि आता लाईटसुद्धा आलेली आहे. हे छान परतून घ्यायचे तुपावर 1-2 मिनटं. आपल्या आता इथे छान शेवया परतून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. आता त्याच्यामध्ये दूध घालायचं आहे, बारीकच करायचं आहे गॅस. दूध सगळं घालून घ्यायचं आहे. 1 कप दूध आहे आणि छान मिक्स करायचं आहे. आता या दुधाला उकळी आलेली आहे. आता इथं साखर टाकू आपण चवीनुसार आणि याच्यामध्ये आपल्याला आता किशमिश घालायचं आहे, काजू पावडर घालायची, काजू, बदाम आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला केसर घालायचं आहे, केसर घालते मी. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि वेलची पावडर टाकायची, गॅस बंद करायचा आहे. वेलची पावडर एक उकळी आणली की आपला गॅस बंद करायचा आहे. अशा पद्धतीने आपली शेवयाची खीर रेडी झालेली आहे. आता मी मस्त सर्व करणार आहे. इथं मी मस्त सर्व केलेले आहे खीर. शेवयाची खीर आपली रेडी झालेली आहे. मस्त वास सुटलेला आहे. तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, स्वीट डिश म्हणून खाऊ शकता, खूप छान लागते. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कसे झाले ती मला सांगा. धन्यवाद.